Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे शंकरपाळ्या. अप्रतिम लेअर असलेले आणि टेस्टलाही अप्रतिम चव असलेले आपल्याला पाहिजे आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेली आहे सुजीची चाळणी घेतली आहे, एक वाटी मैदा, एक दोन तीन आणि चार, चार वाट्या मी मैदा घेतला आहे. एकंदर अर्धा किलो मैदा आहे हा. आपण प्रथम चाळून घ्यायचा आहे. मार्केटमधून आणल्यानंतर केव्हाही चाळून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी चाळून घेतला आहे. पाहू शकता एक चिमटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करचाल ना तेव्हा चिमटभर मीठ घालायचं आहे, टेस्ट अधिक वाढते. बाऊल घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण मैदा चार वाटी मोजून घेतला आहे त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे. पाहू शकता दूध हे मी कच्चंच घेतलेलं आहे. जरी तुम्हाला तापवलेलं असेल तरीही चालेल. त्याच वाटीनं एक वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर मोठीच आहे. आता हे सारण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत. पाहू शकता अशा प्रकारे चमच्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर लवकर विरघळली जाईल. आता दोन मिनिटात आपली अगदी साखर विरघळली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते. शकता अशा प्रकारे आपलं सारण दुधाचं साखरेचं झालेलं आहे. पूर्ण साखर विरघळली आहे. थोडंसं मी दोन मिनटं थंड व्हायला ठेवते आहे. तोपर्यंत मी साजूक तूप गरम करून घेते. शकता त्याच वाटीनं साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. पाऊण वाटी घेतलं होतं मी, जास्त घ्यायचं नाही. चार पाच विलायची घेतल्या आहेत आणि साखरेत बारीक करून घेतले आहेत, टाकायचे आहेत. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं आहे सुरुवातीला, कारण गरम असल्यामुळं हळूहळू एकत्र करायचं आहे. पाहू शकता तुम्ही जर ही टिप्स वापरली तर तुमची शंकरपाळी विरघळणार नाही आणि टेस्टेडही खुसखुशीत होईल. पाहू शकता अशा प्रकारे मी थोडं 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 टाकून घेत आहे. पाहू शकता आपल्याला खास टिप्स वापरायची आहे. खायचा सोडा चिमटभर घ्यायचा आहे, तो पीठ तिमते वेळेस आपल्याला घालायचा आहे.
शकता आपलं परफेक्ट सारण झालेलं आहे. फक्त चहाचा चमचा एक राहिलेला आहे. अशा प्रकारे मी पूर्ण तुम्हाला परफेक्ट माप दिलेला आहे, मेजरमेंट. चार आपण चार वाट्या मैदा घेतला आहे तर एक वाटी दूध आणि एक वाटी साखर घ्यायचं आहे आणि एकच वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं तूप अवेलेबल नसेल ना तर तुम्ही वनस्पती तूपही यूज करू शकता. पाहू शकता की ते परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. पहा मी पातेलंही तुम्हाला पुसून दाखवत आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि आता आपल्याला दुसरं पाणी किंवा काही यूज करायचं नाही, तर असेच ओबडधोबड आता मी गोळे करून ठेवत आहे. जास्त आपल्याला मळून घ्यायचं नाही पीठ. पहा अशा प्रकारे आता मी गोळे करून ठेवत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी गोळे करून घेतले आहेत. अगदी प्रेस करून घेतलेलं नाही पीठ, ओबडधोबडच गोळे करून घेतले आहेत. आता दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. पाहू शकता दहा मिनटं झाले आहेत. तर चला मग एक एक गोळा आपण लाटून घेऊ. आता पाहू शकता अशा प्रकारे आपला उंडा झालेला आहे. जास्त आपल्याला एकजीव करायचा प्रयत्न करायचा नाही, ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी लाटून घेत आहे. आपल्याला जाडी भरपूर ठेवायची आहे. पहा पिठाचा गोळाही घट्टच आहे, जास्त पातळ करायचा नाही आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतली आहे. आता सुरीच्या साहाय्याने मी साईडची बाजू कट करत आहे, जेणेकरून व्यवस्थित आपला आकार येईल शंकरपाळीचा. पाहू शकता अशा प्रकारे मी चारी बाजूचे काढत आहे. पहा किती सुंदर आकार आलेला आहे. आता मी कट करते आहे. पहा अशा प्रकारे अशा पाहू शकता किती व्यवस्थित कट होत आहे, कारण आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे, मेजरमेंट आपलं परफेक्ट आहे. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण कट करून घेतलेला आहे. आता अशा कंडिशनमध्ये आपल्याला असं मी फिरवून घेत आहे आणि शंकरपाळीचा आकार आपण देऊया. पाहू शकता आता मी पूर्ण अशा प्रकारे कट करून घेत आहे.
पहा, व्हिडिओ स्किप न करता मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला व्यवस्थित जमल परफेक्ट. पहा, अशा प्रकारे आपले पूर्ण कट झालेले आहेत. केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर पाहू शकता असे एक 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 मी उचलत आहे, अगदी इझी. अशा प्रकारे उचलून घ्यायचे आहे आणि तेलात अलगद सोडायचे आहे. पाहू शकता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण टाकून घेते. आता पाहू शकता टाकलेल्या अवस्थेत आपण दोन मिनटं ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. आता आपल्याला अलगद अलगद अशा प्रकारे झारण्याने हलवून घ्यायचं आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत. मस्त आपले कलरही आपल्या शंकरपाळीला येत आहे पहा. पण आपल्याला ही पूर्ण प्रोसेस लो गॅसवरच करायची आहे, ते त्याच्याशिवाय लेअर असे आपले व्यवस्थित होणार नाही. अगदी अलगद आपल्याला करून घ्यायचं आहे. झारण्याच्या सहाय्याने तळून घ्यायचे आहेत. पहा किती सुंदर आकार आलेला आहे आणि किती लेअर छान पडत आहेत. आणखीन मी एखादा मिनिट मी एखादा सेकंद मी तळून घेणार आहे. शकता परफेक्ट आपली शंकरपाळी तळली गेलेली आहे. पहा अशा प्रकारे सुंदर कलर आलेला आहे आणि पूर्ण तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहे. तर आता मी काढून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण शंकरपाळी तळून घेते. तर आपले सुंदर खुसखुशीत बिस्किट्स टेस्ट शंकरपाळी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर लेअर पडले आहेत. कोणतंही पाहू शकता तुम्ही किती सुंदर लेअर पडले आहेत पहा, आणि खूपच खुसखुशीत असे आहेत, किती खुसखुशीत झाले आहेत. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.